नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे झणझणीत चमचमीत असं चिकन ग्रेव्ही. नवरात्र सुरू व्हायच्या अगोदर एकदा तरी चिकनचा बेत झालाच पाहिजे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी या ठिकाणी मी अर्धा किलो फ्रेश चिकन घेतलेला आहे. चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, त्याचे मध्यम आकाराचे पीस करून घेतलेले आहेत. या ठिकाणी मसाले पहा, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, दोन चमचे दही. हे सर्व मसाले आता चिकनला लावून घ्यायचे आहेत. हे सर्व मसाले लावून चिकन मॅरिनेट करण्यासाठी अर्धा ते पाऊण तास ठेवायचं आहे, म्हणजे चिकनला चव अप्रतिम लागते. अशा प्रकारचं चिकन तुम्ही एकदा नक्की करून पहा. नेहमीच आपण सुक्कं पातळ जे चिकन करतो त्याच्यापेक्षा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही या पद्धतीने एकदा जर बनवलेलं खाल्लं तर प्रत्येक वेळी चिकन जेव्हा आणाल तेव्हा याच पद्धतीने तुम्ही बनवून खाल, एवढं अप्रतिम चवीला होतं. हे सर्व मसाले चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत आणि अर्धा ते पाऊण तास असं चिकन झाकून मॅरिनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. ग्रेव्ही बनवण्यासाठी एक मोठा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना, आल्याचे तुकडे, दहा ते बारा लसूण पाकळ्या, सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, एक चमचा जिरे, एक चमचा तीळ आणि खडे मसाले. या ठिकाणी हे सर्व मसाले आता भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला जिरे आणि तीळ भाजून घ्यायचे. हे दोन्ही एकत्र भाजायचं म्हणजे तीळ जास्ती उडत नाहीत. त्यानंतर कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा एक ते दोन मिनिटं असाच परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा तेल सोडायचं, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो, एकसारखा भाजला जातो. कांदा थोडासा परतून घेतला की त्यामध्ये आता लसूण टाकायचा, टोमॅटो टोमॅटो कांदा आणि लसूण हे थोडंसं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आलं टाकायचं, किसलेलं सुकं खोबरं आणि खडे मसाले टाकायचे. हे सर्व आता एकत्र भाजून घ्यायचं आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे मसाले. त्यानंतर आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे. त्यामध्येच थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना सुद्धा टाकायचा आणि गरजेनुसार पाणी ॲड करायचं आणि मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. हा एकसारखं वाटण तयार करून घेतलेलं आहे. या ठिकाणी चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी घरगुती लाल तिखट एक चमचा, चिकन मसाला एक चमचा, मीठ चवीनुसार, बारीक चिरलेली कोथिंबीर.
एका पॅनमध्ये तीन ते चार चमचे तेल टाकायचं. चिकनसाठी तेल थोडंसं जास्ती वापरावं लागतं. त्यामध्ये आता जे वाटण तयार करून घेतलेलं आहे ते वाटण टाकायचं. हे वाटण व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं छान. तीन ते चार मिनिट मध्यम आचेवरती मसाला छान भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये एक चमचा घरगुती लाल तिखट, एक चमचा चिकन मसाला टाकायचा, चवीनुसार मीठ टाकायचं. पुन्हा एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं. मीठ थोडं जपून टाकायचं, कारण चिकन मॅरिनेट करताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता थोडंसं टाकायचं. त्यानंतर मॅरिनेट करून घेतलेलं चिकन टाकायचं. हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व मसाले आणि चिकन व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये एक अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. हे पाणी मी मिक्सरचं भांडं जे मसाला केलेलं होतं त्यातील आणि मॅरिनेट केलेलं चिकनचं भांडं आहे त्यातील अर्धी वाटी पाणी यामध्ये ओतलेलं आहे. हे सर्व मिक्स करायचं आणि झाकण लावून एक सात ते आठ मिनिट मध्यम आचेवरती चिकन शिजवून घ्यायचं आहे. मध्ये एक दोन वेळा जर तुम्ही मिक्स करून घेतलं, हलवून घेतलं चिकन तरीसुद्धा चालेल. चिकनसुद्धा व्यवस्थित शिजलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहा, तयार आहे झणझणीत चमचमीत असं चिकन ग्रेव्ही. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चिकनचा घमघमाट सर्व घरभर पसरलेला आहे. कधी खाईन असं झालेलं आहे आता चिकन. तुम्ही सुद्धा या प्रकारे चिकन ग्रेव्ही नक्की एकदा बनवून पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.